तरी भाकरीचा तुकडा आणला होता. छोटं कुत्रं त्याच्यासमोर आलं, म्हटलं चार दिवस झाले भूक लागली, दे रे थोडंसं खायला दे. ते मोठं कुत्रं दादागिरी करत होतं, ए चल सर हट हट, नाही मिळालं सर सरक बाजूला. बारकं म्हणायचं दे रे भूक लागली खायला दे. आता असे डायलॉग तुम्ही कधी ऐकले नाही, पण मी त्यांचा आवाज ऐकला आणि त्यांच्या आवाजाने त्यांचे डायलॉग ओळखले. त्यांचे डायलॉग त्यांच्याच आवाजामध्ये सादर करतोय. मोठं कुत्रं म्हणतं सरक बाजूला भाकरी मिळायची नाही, आणि बारकं म्हणते दे रे भूक लागली खायला दे, ते त्यांच्या आवाजामध्ये.
क्या बात. वा वा वा.
त्यांचं बोलणं चाललं होतं, त्यांचं बोलणं मी ऐकत कोपऱ्यात थांबलो होतो. त्यांचं बोलणं मी ऐकतोय, कुत्र्यांच्या लक्षात आलं. भाकरीचा तुकडा तिथं सोडला, दोन्ही कुत्री माझ्या पाशी आली आणि माझ्या अंगावर भुंकायला सुरुवात केली. मी आपला हाकलायचा प्रयत्न करतोय, कुत्रा अजिबात हटायला तयार नाही. मी म्हटलं कपडे न फाटता इथनं बाहेर पडायचं असेल तर काही करून कुत्र्याला हाकलायला पाहिजे. म्हणून कुत्र्याला हाकलायसाठी इकडे तिकडे बघून एक दगड उचलला, दगड उचलला आणि नेम धरून तो दगड त्या कुत्र्याला मारला. नेम धरून मारलेला दगड जसं त्या कुत्र्याला लागला, बिचारा तिथनं ओरडत पळत सुटलं.
अय, वा वा.